ंग बारणे यांनी शक्तीप्रदर्शन करत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत भरला उमेदवारी अर्ज श्रीरंग बारणे यांनी शक्ती प्रदर्शन करत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत आज अर्ज भरला आहे यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार प्रवीण दरेकर आमदार सुनील शेळके अश्विनी जगताप उमा खापरे महेंद्र थोरवे अमित गोरखे माजी मंत्री बाळा भेगडे तसेच महायुतीचे अनेक कार्यकर्ते आदींचा मोठा सहभाग होता मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आरती आय महायुतीच्या माध्यमातून मी अर्ज भरतो हो राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री सन्मान्य अजितदादा पवार मंत्री मान्य दादा पाटील हे सर्वजण माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज उपरी चिंचवड शहरातील पी एम मराठी कार्यालयामध्ये मी अर्ज भरतो त्या ठिकाणी येतात अकोटीच्या खंडोबामाळा मंदिराजवळील पंडोबाचं दर्शन घेऊन आम्ही रॅलीला सुरुवात करणारे राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते त्या रॅलीमध्ये सहभागी होऊन मोठ्या जल्लोषामध्ये कार्यकर्त्यांसमय मी अर्ज भरण्यासाठी जातो शिवसेना राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेली शिवसेना खऱ्या अर्थांना बाळासाहेबांचे विचार सर्वसामान्य जनतेविरोध पुढे घेऊन जात आहे आपण पाहिलं असल राज्यामध्ये गेले अनेक दिवस राज्य सरकारच्या माध्यमातून शिंदेसाहेब चांगलं काम करतात मला पूर्णपणे खात्री एक विकासात्मक कामं पुढे घेऊन देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी त्याचबरोबर राज्य सरकार यांच्या माध्यमातून चांगली कामं निवडून देऊन त्याला सांगतो गोविंद माहिती उद्धव ठाकरेंच्या सुद्धा मतदारसंघामध्ये सभा म्हणून उद्धव ठाकरे सातत्यानं माझा प्रश्न किंवा एकनाथ शिंदेवरती टीका करतोय बाळासाहेबांचे विचार सांगतात मात्र उमेदवार मी तुम्हाला सांगतो की शिवसेना पक्षाचे महायुतीचे सर्व उमेदवार दूषित झालेले आहेत जवळपास आणि या निवडणुकीमध्ये विरोधकांना कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडं विकासात्मक मुद्दे नाही त्यांच्या कारकिर्दीमध्ये कुठल्याही प्रकारची विकासात्मक पावलं उचलली नाही मान्य पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्याचबरोबर मान्य साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजीच्या अजितदादाच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार चांगल्या पद्धतीने काम करत आहे विकासात्मक कामं दाखवण्यासाठी काही नसल्यामुळं टीकात्मक ते बोलतात సిటీ ప్లస్ మరా గణేష మోరే పింపరి చించవడ